हे पहा, कोणती स्त्री आपल्या एकुलत्या एक मुलाला मृत्यूदंड देऊ शकते का? तर अशी एक वीरांगना, अशी एक स्त्री होऊन गेली की त्यांनी आपल्या एकुलता एक मुलगा असूनसुद्धा मृत्यूदंडाची शिक्षा त्याला फरमावली होती आणि त्या होत्या न्यायप्रिय अहिल्याबाई होळकर. हो, ज्या दुसऱ्यांना न्याय लावत होते आपल्या मुलाला त्यांनी तोच न्याय लावला, भेदभाव केला नाही आणि त्याला मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली. ऐकण्यासारखं आहे त्यांचे जीवन. त्यांचा जन्म महाराष्ट्रात झाला होता अहिल्याबाईंच्या. अहमदनगर जिल्ह्यात चौंडी नावाच्या गाव आहे, तर त्या गावी त्यांचा जन्म झाला होता. त्या लहानपणापासून धार्मिक वृत्तीच्या होता. आपण त्यांच्या हातात कायम शिवलिंग दिसेल तुम्हाला, म्हणजे लहानपणापासून फार धार्मिक वृत्ती होती. मग मल्हारराव होळकर, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, ते मल्हारराव होळकरांना अहिल्याबाईंचे वागणं पसंत पडलं आणि त्यांनी आपला एकुलता एक मुलगा खंडेराव याच्याशी त्यांचा विवाह झाला. मल्हारराव होळकर हे इंदोरचे राजे होते, इंदोरचे राजे होते. परंतु पहा दुर्दैव कसं, तर विवाहाच्या काही दिवसानंतर त्यांच्या पतीचे निधन झालं, अजून सासऱ्यांचे निधन झालं आणि मी आता सांगितलं एकुलता एक मुलगा, तर त्याचेसुद्धा निधन झालं. एक साथ एका मागोमाग तीन कर्त्या पुरुषांचे घरात निधन झाले. परंतु अहिल्याबाई होळकर डगमगल्या नाहीत, घाबरल्या नाहीत. त्यांनी राज्यकारभार हाती घेतला आणि त्या इंदोर, मध्य प्रदेश तिथल्या त्या राणी झाल्या आणि त्यांनी कारभार फार व्यवस्थितपणे सांभाळला त्यांनी शेवटपर्यंत. मी सांगितलं धार्मिक वृत्तीच्या होत्या. त्यांनी कित्येक शिवालय मंदिरं बांधली आहेत, धर्मशाळा, विहिरी, गरिबांना राहण्यासाठी धर्मशाळा त्यांनी बांधलेल्या आहेत. त्या धार्मिक वृत्तीच्या होत्या. आता मी तुम्हाला ती गोष्ट सांगतो. मी सांगितलं होतं त्या मुलाला मृत्यूदंडाची शिक्षा झाली होती. ऐका, ती ऐकण्यासारखी कथा आहे. त्यांच्या मुलाचे नाव होतं मालोजीराव. एकदा तो इंदोरमधल्या रस्त्याने आपल्या रथाने जात होता आणि चुकून रथाची धडक लागून एका वासराचा मृत्यू झाला. त्यामुळे त्याची आई म्हणजे गोमाता अस्वस्थ झाली. इकडे अहिल्याबाईंना ही बातमी समजताच त्यांनी मुलाला बोलवलं, सुनेला बोलवलं आणि जो इतरांना त्या न्याय द्यायच्या एकच त्या वाक्य म्हणाला की समजा एखाद्याने आईसमोर तिच्या एकुलत्या एक मुलाला मारलं तर त्याला शिक्षा कोणती द्यायला हवी? आईसमोर एकुलत्या एक मुलाला मारलं तर शिक्षा कोणती द्यायला हवी? तर सुनेने सुद्धा शेवटी सांगितलं की त्याला मृत्यूदंड द्यायला हवा. अहिल्याबाईंनी ते मान्य केलं आणि आपला मुलगा मालोजीराव मृत्यूदंड दिला त्याच रथाने, त्याच गल्लीमध्ये, त्याच जागेवर. परंतु तो रथ चालवायला कोणी तयार व्हायचे नाही. मग अहिल्याबाई स्वतः तयार झाल्या आणि त्या जागी पोचल्या. त्या आजही तो आड बाजार म्हणून इंदोरमध्ये ओळखला जातो. ती गल्ली आहे आड बाजार म्हणून इंदोरमध्ये ओळखली जाते. परंतु जेव्हा त्या अहिल्याबाई आपल्या मुलाला मारण्यासाठी निघाल्या रथ घेऊन, त्यावेळी ती गोमाता हिच्या वासरू मरण पावलं होतं. ती रथासमोर आली आणि रथाच्या समोरून काही हलली नाही ती शेवटपर्यंत. मग त्यांनी संकेत ओळखला आणि त्यांनी मुलाला मालोजीरावला माफ केलं. तर अशा होत्या जबरदस्त न्यायप्रिय अहिल्याबाई होळकर. एक स्त्री, एक उत्तम उदाहरण. तर स्त्रीने कसं किती खंबीर असावं, स्त्री असून किती न्यायप्रिय असावं.
राज्यकारभार किती कुशलतेने करावा, म्हणजे घर किती कुशलतेने आडावं, तर त्या अहिल्याबाईंपासून पुष्कळसे गुण शिकण्यासारखे आहेत. पुरुषांनी स्त्रियांनी सुद्धा आपण पुष्कळसे गुण शिकण्यासारखे आहेत. कसं संकटाला तोंड दिलं पाहिजे, न्यायप्रिय माणसाने कसं राहिलं पाहिजे. जास्तीत जास्त ही चांगली माहिती, हा विचार शेअर करा, करा शेअर. तुम्हाला शुभेच्छा, करा शेअर. धन्यवाद.